शहादा तालुक्यात राॅयल्टी न भरता व अनधिकृतपणे सुरू असलेल्या वीटभट्ट्यांवर कारवाईची मागणी, बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेचा तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे आग्रह. शहादा तालुक्यातील अनेक वीटभट्टी मालक शासनास राॅयल्टी न भरता व्यवसाय करत असून काही भट्ट्या अनधिकृतपणे चालवल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर अशा भट्टीधारकांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने तहसीलदार शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन सादर करताना संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, कार्यकर्ते सुरेश पवार, रामदास मुसळदे, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, दगडू निकुंभ आदी उपस्थित होते. संघटनेने निवेदनात नमूद केले की घरकुल योजना व खाजगी बांधकामाकरिता विटांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र वीटभट्टीधारक मनमानी दरवाढ करून ग्राहकांची लुबाडणूक करत आहेत. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये तीन हजार विटांची किंमत बारा हजार पाचशे रुपये होती. ती काहीच दिवसात चौदा हजार व नंतर सोळा हजार आणि सध्या अठरा हजार रुपये इतकी करण्यात आली आहे. या दरवाढीमुळे सामान्य जनतेला घरबांधणी करणे अवघड झाले आहे. त्यामुळे मनमानी दरवाढ करणाऱ्या भट्टीधारकांवर कायदेशीर कारवाई करावी, दर नियंत्रणात आणावे आणि ग्राहकांचे शोषण थांबवावे, अशी स्पष्ट मागणी निवेदनात करण्यात आली आहे. शिवाय भट्टीधारकांनी शासनास राॅयल्टी भरली आहे की नाही याची सखोल चौकशी करून महसूल बुडवणाऱ्यांवरही कडक कारवाई करण्याची गरज असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. Pankaj Ahire, twenty four live Maharashtra news, Shahada, Nandurbar.